नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मनमोहन सिंगांचा अंत्यविधी आता झालेला आहे. एक बुद्धिमान, विचारशील, निष्ठावंत असा पंतप्रधान भारताने आता गमावलेला आहे, तो कालवश झालेला आहे. त्यांची प्रतिभा जी PV नरसिंहरावांनी ओळखली होती ती ओळखण्यामध्ये भारतातलं मीडिया आणि मध्यमवर्गीय कमी पडले की काय अशी ती परिस्थिती आहे. कारण मनमोहन सिंगांच्या निधनानंतर संपूर्ण जगभरामध्ये ज्या प्रतिक्रिया उमटल्या, जगातल्या सगळ्या न्यूज चॅनलवर, सगळ्या पेपरमध्ये, प्रसारमाध्यमांमध्ये जी चर्चा होती आहे, एक बुद्धिमान, एक विचारशील, निष्ठावंत प्रॉमिस्ड लँड या बराक ओबामाच्या पुस्तकात मनमोहन सिंगांचं कौतुक आलेलं आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी त्यांच्या अ प्रॉमिस्ड लँड या पुस्तकात पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. बुद्धिमान, विचारशील नेता असा त्यांचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आणि ही प्रतिभा PV नरसिंहरावांनी ओळखली आणि भारताच्या राजकारणामध्ये राज्यसभेचे 33 वर्ष सदस्य, भारताचे अर्थमंत्री, उदारीकरणाच्या काळामध्ये काय स्थिती होती भारताची, तेव्हाचा काळ आपण आठवला तर आपल्या असं लक्षात येईल की भारताची अर्थव्यवस्था पूर्ण डबघाईला आलेली होती. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नवं उदारीकरणाचं नवं आर्थिक धोरण स्वीकारायचं होतं. राजीव गांधी, इंदिरा गांधी, पंडित नेहरूंचं नाव घेत त्यांच्या परस्पर विरोधी धोरण मनमोहन सिंगांनी मांडलं आणि ते बजेट जेव्हा त्यांनी मांडला आणि एक नवं धोरण, नवा व्ह्यू देशाला दिला आणि मुख्य पदावर भारताचे गव्हर्नर म्हणून, आर्थिक सल्लागार म्हणून आणि पुन्हा अर्थमंत्री म्हणून आणि मग 2004 ते 2014 भारताचे पंतप्रधान म्हणून त्यांनी कारकीर्द जी सांभाळलेली आहे ती त्यांनी म्हटलेलं होतं मीडियाला, मीडिया त्यांची हिनवणी करत होता, मोनी बाबा म्हणत होता त्या काळामध्ये. मनमोहन सिंगांनी म्हटलेलं की काळ ठरवेल, सगळ्यात कमकुवत पंतप्रधान म्हणून तुम्हाला हिनवलं जाते आहे. तेव्हा त्यांनी पॉज घेतला आणि सांगितला की इतिहास ठरवेल कमकुवत कोण. आणि आपण पाहतो की सगळ्यात मजबूत भारतीय अर्थव्यवस्थेला मजबूती देणारा बराक ओबामा म्हणतात की ते नुसतं भारताचे अर्थतज्ञ नव्हते तर जगाचे अर्थतज्ञ होते. एवढी प्रतिभा त्या व्यक्तीमध्ये होती. आणि म्हणून भारतीय आर्थिक सुधारणेचे जनक माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाने देशाला धक्का बसलेला आहे. जगभरात त्यांना आदराचे स्थान होते. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी त्यांच्या एका पुस्तकात डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल विचार मांडलेले आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग बोलतात तेव्हा जग त्यांना ऐकत असतं, असं बराक ओबामा यांनी 2010मध्ये म्हटलेलं होतं. आणि आपण पाहतो की मनमोहन सिंगांनी जगामध्ये भारताला जे मजबूतीचं स्थान मिळवून दिलेलं आहे आणि त्याला आपण आपल्या अज्ञानामुळं, ती प्रतिभा ओळखू न शकल्यामुळं त्याला आपण कमकुवत पंतप्रधान म्हणत होतो. ही काय चेष्टा आहे, ही आपण समजून घेतली पाहिजे. मनमोहन सिंग यांचं गुरुवारी रात्री नवी दिल्लीतील एम्समध्ये निधन झालं. गेल्या काही दिवसापासून ते आजारी होते. श्वास घेण्यात त्रास होत असल्यामुळं त्यांना एम्समध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. अर्थमंत्री, प्रधानमंत्री असताना डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशाची आर्थिक घडी नीटनेटकी केली होती. जागतिक स्तरावर त्यांची दखल घेण्यात आली होती. बराक ओबामा यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर अ प्रॉमिस्ड लँड हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यात त्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांचं कौतुक केलेलं आहे. त्यांच्याशी संबंधित अनेक विषयाबाबत या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. नोव्हेंबर 2020मध्ये हे पुस्तक बराक ओबामांचं प्रसिद्ध झालेलं होतं आणि त्याबद्दलची बातमी आता BBCवर, लोकसत्तामध्ये, the news, the हिंदूमध्ये आलेले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असताना बराक ओबामा हे भारत दौऱ्यावर आले होते. भारताच्या पहिल्याच दौऱ्यात डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासोबत झालेल्या चर्चेचा उल्लेख त्यांनी या पुस्तकामध्ये केलेला आहे. डॉक्टर सिंग हे बुद्धिमान, विचारवंत आणि निष्ठावंत आहेत. भारतातील आर्थिक सुधारणांचे ते शिल्पकार आहेत, असे ओबामा यांनी या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. यासह त्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल आणखीही बरीच माहिती या पुस्तकात लिहिलेली आहे. बराक ओबामा हे नोव्हेंबर 2010मध्ये पहिल्यांदा भारताच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. डॉक्टर मनमोहन सिंग हे शांत, संयमी, मितभाषी, विनम्र स्वभावाचे होते. प्रचंड विद्वत्ता असलेल्या डॉक्टर सिंग यांनी भाषेची मर्यादा कधीही ओलांडली नाही. बोलण्यापेक्षा काम करण्यावर त्यांचा अधिक भर राहत असे. मितभाषी असले तरी पंतप्रधान म्हणून त्यांनी 10 वर्षात 111 पत्रकार परिषदा घेतल्या. पत्रकारांच्या सर्व प्रश्नांना उत्तरे दिली होती. प्रचंड विद्वत्ता असतानाही त्यांच्या अंगी असलेली विनम्रता जगाला भावली होती. जून 2010मध्ये कॅनडात झालेल्या G20मध्येही ओबामा यांची डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासोबत भेट झाली होती. त्यावेळी ते म्हणाले होते, डॉक्टर मनमोहन सिंग बोलतात तेव्हा त्यांना सारे जग ऐकत असते. ओबामा यांच्यानुसार भारतात मुस्लिमांच्या विरोधात निर्माण होत असलेले वातावरण, त्यामुळे वाढत असलेला भाजपचा प्रभाव यावर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी चिंता व्यक्त केली होती. धार्मिक आणि जातीय मुद्द्याच्या आधारावर समाजाची दिशाभूल करणे, खूप सोपे असते. त्यांच्या हितासाठी राजकीय नेत्यांना या बाबींचा विचार करणे अवघड नसते. केवळ भारतातच नव्हे तर जगातील कोणत्याही देशात असे होऊ शकते. ओबामा यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मताशी सहमती दर्शवली होती. युरोपातील उदारमतवाद आणि लोकशाहीसमोरील आव्हानांची त्यांनी चर्चा केलेली होती. आणि तो काळ जर आपण पाहिला 90चा, तर तो पूर्ण जगामध्ये बदल होणारा काळ. रशियाचं विघटन झालेलं आहे, इराकमध्ये, कुवेतमध्ये आखाती युद्ध चालू आहे आणि जग सगळं असा तणावामध्ये आहे. भारतामध्ये बाबरी मस्जिद पाडल्या गेलेली आहे आणि मंडल आयोगाचा निघालेला आहे. राम जन्मभूमी रथयात्रा भाजपने काढलेली आहे. VP सिंगांनी मंडल कमिशन लागू केला आणि म्हणून असं सगळं जातीय तेढामध्ये हे सगळं झालेलं आहे. अर्थव्यवस्था कोलमलेली आहे. चंद्रशेखरनी भारतातला कितीतरी टन सोनं हे स्विस बँकेकडे घाण ठेवलेलं होतं. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये, ह्या अर्थव्यवस्थेच्या दलदलीमध्ये फसलेल्या भारतीय अर्थव्यवस्थेला अलगदपणे बाहेर काढण्याचं काम मनमोहन सिंगांनी केलं आणि उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं. आणि आपण पाहतो की मध्यम वर्ग आज कुठल्या कुठं बदललेला आहे, वेतन आयोग कशा पद्धतीने लागू केलेले आहेत, देशामध्ये काय बदल झालेला आहे, हे जर आपण पाहिला, एक दूरदर्शन होतं त्या काळामध्ये आणि मनमोहन सिंगांनी ही क्रांती, ज्याला आपण अर्थक्रांती म्हणू, ती क्रांती भारतामध्ये घडवून आणली. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारत पाकिस्तान संबंधावरही भाष्य केलेलं होतं. मुंबईवरील 26/11च्या हल्ल्यानंतर दोन्ही देशात तणाव निर्माण झाला होता. अण्वस्त्र सज्ज असलेल्या पाकिस्तानसोबत तणावपूर्ण संबंधाची त्यांना चिंता होती. पाकिस्तानच्या गुप्तहेर संघटनेचा लष्कर ए तोयबासारख्या अतिरेकी संघटनेशी संबंधाच्या आरोपामुळे द्विपक्षीय संबंध सुधारण्यात अडचणी येत असल्याचे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी चर्चेदरम्यान सांगितले होते. जागतिकीकरण आणि आर्थिक संकटाच्या परिणामाची त्यांना जाणीव होती. त्यांचे विचार भारतापुरते मर्यादित नव्हते, तर जागतिक राजकारण आणि अर्थव्यवस्थेवरही त्यांची पकड होती, असं बराक ओबामा यांनी म्हटलेलं आहे. शालेय वयात अत्यंत बुद्धिमान विद्यार्थी म्हणून लौकिक मिळविणारे गरीब घरातले मनमोहन सिंग कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना, लबाडीच्या राजकारणात हात बरबटलेले नसताना पंतप्रधान पदापर्यंतच्या शिखराकडे नजर ठेवत त्या दिशेने आपली कारकीर्द बेतत नसताना त्या पदावर जातात, ते त्या देशातील राजकीय व्यवस्थेचं यश असते. तथापि सत्ता सोपानाच्या पायऱ्या न चढता थेट सर्वोच्च पदी नेमली गेलेली व्यक्ती हुकुमशाही वृत्ती दर्शवण्याचा धोका असतो. कारण लोकशाही ही मुंबईतील लोकलसारखी अनेकांना सामावून घेणारी असावी लागते. मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीच्या अंतिम टप्प्यापर्यंत असे काही कोणास सामावून घ्यावे लागले नाही. तरीही लोकशाही मार्गाने निवडून येणाऱ्या नेत्यापेक्षा मनमोहन सिंग हे सर्व अर्थाने अधिक लोकशाहीवादी होते. लोकशाही हे तत्व म्हणून मनमोहन सिंग यांच्या अंगी पुरतं भिनलेलं होतं, रोमारोमामध्ये भिनलेलं ते आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यांची प्रमुख उदाहरणे दोन, स्वतः उच्च दर्जाचे अर्थवेत्ते असलेले मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान यासारख्या सर्वोच्चपदी नेमले जातात तेव्हा त्यांच्या महत्त्वाचा निर्णय असतो. पण त्यांनी रंगराजन यांच्यासारख्या अर्थतज्ञास सल्लागारपदी नेमणं हे दुसरं उदाहरण. त्यांच्या पंतप्रधानपदाच्या दुसऱ्या टप्प्यातले त्यांचे एकेकाळचे सहकारी मॉन्टेक सिंग अलुवालिया यांच्या पत्नी ईशर यांनी परिसंवाद ठेवला होता आणि त्या परिसंवादाला मनमोहन सिंगांना उपस्थित राहण्यासाठी आग्रह धरलेला होता आणि मनमोहन सिंग त्या परिसंवादाला उपस्थित होते. विषय अर्थशास्त्र आणि नियोजन याशी संबंधित असल्याने मनमोहन सिंग तिथं हजर राहिले आणि हजर राहिले त्यावेळी त्यांच्यासमोरच त्यांच्या UPA सरकारच्या आर्थिक धोरणावर त्यांनी सडकून टीका केली. त्यात सर्वात धारदार टीकास्त्र चालवणाऱ्या तरुण प्राध्यापकास मनमोहन सिंग यांनी देशाचा अर्थसल्लागार म्हणून नेमला आणि त्यानंतर त्यांच्याकडे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर पद दिले. रघुराम राजन ही आठवण आजही सांगतात, पंतप्रधान पदावरील व्यक्ती त्यांच्याच नेतृत्वाखालील सरकारवरील टीकेची इतकी सहिष्णुवृत्तीने दखल घेते आणि त्यातील त्रुटी दूर करण्यासाठी टीकाकारांपुढे सहकार्याचा हात मागते, हे सच्चा लोकशाहीवादीच करू शकतो. आणि असा हा अत्यंत लोकशाहीवादी पंतप्रधान म्हणून मनमोहन सिंग यांच्याकडे आपल्याला पाहावं लागेल. मनमोहन सिंग यांनी खरे तर त्यांच्या एका अर्थसंकल्पामुळे या देशाच्या अंगणामध्ये लक्ष्मीची पावले उमटली. त्यांनी 24 जुलै 1991 या दिवशी मांडलेल्या अर्थसंकल्पामुळे देशाची आर्थिक कवाडे सपाट सात आठ उघडली गेली आणि परदेशी गुंतवणुकीचा ओघ भारताकडे वळला. त्यावेळचे पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी अर्थसंकल्प मांडला गेला. त्याआधी दुपारी एक पत्रकार परिषद घेऊन आयात गुंतवणूक यावरील अनेक निर्बंध उठवले. त्यातून पंतप्रधान पत्रकार परिषद घेत ही एक बाब लक्षात घेणे चुकीचे. पंतप्रधानांनी ही पत्रकार परिषद अर्थसंकल्पाच्या दिवशीच घेतली, कारण आपल्या सर्व घोषणांचा अंतर्भाव या अर्थसंकल्पात होईल हा त्यामागचा राव यांचा विचार. त्यातून आपल्या मंत्र्यालाही त्यांच्या कर्तबगारीचे श्रेय द्यायला हवे एवढा मोकळेपणा त्यांच्याकडे होता. आणि सर्व प्रकाशझोत फक्त आपण आणि आपल्यावरच राहावा अशी त्यांची वृत्ती नव्हती हे जसे दिसते तसेच असे काही क्रांतिकारक निर्णय पेलण्याची सिंग यांची क्षमता किती होती हे देखील दिसून येते. तरीही अर्थशास्त्रातले असे काही आपणच तज्ज्ञ आहोत असा आविर्भाव कधीही मनमोहन सिंगामध्ये नव्हता. रंगराजन, रघुराम राजन आदींचा त्यांनी केलेल्या नियुक्त्यातून ते दिसून येते. आणि म्हणून मृदू आणि मस्तवाल या दोन टप्प्यातच राजकारण्यास अनुभवण्याची सवय असलेल्या भारतीयास मनमोहन सिंग यांच्या रूपाने मृदू तरीही ठाम पणाने आपल्या निर्णयावर उभं राहणारा, त्यामुळे अतिशय आपल्या निर्णयावर भक्कम असणारा मजबूत पंतप्रधान पाहायला मिळालेला आहे. मित्र हो, त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी असं श्रद्धांजली अर्पण करू. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.